सतरा वर्षांची भारतीय सैन्यातील सेवा पूर्ण करून सूरज मगदूम सेवानिवृत्त. बेळगुंदी गावातून रॅली काढत विविध संघटनांकडून सन्मान. वडीलही पंधरा मराठा बटालियनमधून सेवानिवृत्त, सैनिकी परंपरेचा गौरव.
गडहिंग्लज तालुक्यातील बेळगुंदी येथील सूरज रवींद्र मगदूम यांनी भारतीय सैन्य दलात सतरा वर्ष सेवा बजावून सेवानिवृत्ती स्वीकारल्याबद्दल गावात विविध उपक्रमातून त्यांचा सन्मान करण्यात आला. यानिमित्त गडहिंग्लज दसरा चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून स्वागत करण्यात आलं. त्यानंतर बेंजो वाजवत बेळगुंदी गावातून रॅली काढण्यात आली आणि घराजवळ शुभेच्छा कार्यक्रमासह स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं. आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज यांच्या वतीनं सूरज मगदूम यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष कुमार पाटील, सचिव रामकृष्ण शेंडे, सल्लागार बसप्पा आरबोळे, सुभाष गावडे, जयवंत नगरे, सुब्राव पाटील तसंच सदस्य शशिकांत चौगले, बळवंत ढेकळे, पुंडलिक चिकोडे, धनाजी चव्हाण उपस्थित होते. घराजवळ आयोजित कार्यक्रमात आजी माजी सैनिक संघटना बेळगुंदीचे अध्यक्ष बाळू पोवार, सुनील पाडले आणि सदस्यांनी सन्मानपत्र देऊन सत्कार केला. तसंच महागाव, चेन्नीकुप्पी, करंबळी, हसूरचंपू, कडगाव, कौलगे, औरनाळ आदी गावातील आजी माजी सैनिक संघटनांच्या वतीनंही सूरज मगदूम यांचा गौरव करण्यात आला. यावेळी पंधरा मराठा बटालियनच्या वतीनं वीरपत्नी मंगल अप्पाजी कदम, सुरेश जावळे, नारायण ढेंगे यांनी तर सव्वीस मराठा बटालियनच्या वतीनंही सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे सूरज मगदूम यांचे वडील रवींद्र मगदूम हे देखील पंधरा मराठा बटालियनमधून सेवानिवृत्त झाले असून या कुटुंबातील सैनिकी परंपरेबद्दल उपस्थितांनी गौरवोद्गार काढले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.